मूर्तिजापूर येथे महसूल प्रशासनाच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. गाव नमुना सातबारा उतारा, ई पीक पाहणी आणि पारदर्शक व्यवहार यांचा थेट अनुभव विद्यार्थ्यांना देत त्यांच्यात जागरूकता निर्माण करण्यात आली आहे. मूर्तिजापूर तालुक्यात महसूल प्रशासनाने विद्यार्थ्यांसाठी सातबारा उतार्याचा प्रत्यक्ष धडा आयोजित केला. या उपक्रमात विद्यार्थ्यांना गाव नमुना सातबारा उतारा कसा वाचावा, त्याचा उपयोग कसा होतो आणि भविष्यातील फसवणूक कशी टाळता येते याची सविस्तर माहिती देण्यात आली. उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी सातबारा उतार्याचे महत्त्व स्पष्ट करताना असुरक्षितता आणि पारदर्शकतेवर भर दिला. यावेळी विद्यार्थ्यांना ई पीक पाहणी प्रक्रियेचे प्रत्यक्ष मार्गदर्शन करण्यात आले. शंका विचारण्याची संधी देत अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना थेट संवादातून सजग केले. कार्यक्रमाला प्राचार्य संतोष ठाकरे, तहसीलदार कुमारी गिरिजादेवी लोखंडे, प्राध्यापिका डॉक्टर मनीषा यादव तसेच महसूल मंडळ अधिकारी आणि महसूल सेवक उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना सातबारा उतार्याचे प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत सातबारा उतारा आणि ई पीक पाहणीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. यामुळे त्यांच्या मनात जागरूकतेची नवी बीजे रुजली. हा उपक्रम सातबारा वाचन पंधरवाड्याचा एक भाग असून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 दरम्यान पारदर्शक महसूल प्रशासनाबाबत जागरूकता निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे.